माझ्यासमोर दोन ऑप्शन आहेत. एक तर मी स्वतःचं करते किंवा मी फ्रँचायझी घेते. तर मी ह्या दोन्ही गोष्टींमध्ये काय अंतर?
बरोबर आहे. अंतर एकदम दोन्ही पण गोष्टी डिफरंट डिफरंट. हे बघा, तुम्ही फ्रँचायझी जर घेणार आहे, समजा तुम्ही ग्रॅज्युएट गुळाच्या चहाची फ्रँचायझी घेणार आहे, तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या गोष्टी फॉलो करावं लागणार आहे. शॉप असं पाहिजे, इंटेरियर असं पाहिजे, हे मटेरियल असेल, तुम्हाला आमचंच मटेरियल यूज करावं लागणार आहे.
ओके. हं, हं.
तुम्हाला कॉम्पिटिशन, मार्केटिंग या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये शिकवणार आहे.
हं.
हा तुम्हाला 100% बेनिफिट होणार आहे. जर फ्रँचायझी नाही घेतली, तुम्ही स्वतःच नाही करू शकत असं पण नाही, 100% करू शकतात.
हं.
पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ते चेक केलं पाहिजे की तुमच्याकडे तेवढा पेशन्स आहे का. तुम्ही बघा, एखाद्या रस्त्यावरती जाताना, म्हणजे मी शिर्डीमध्ये असे बरेचसे रेस्टॉरंट बघतो, बरेचसे हॉटेल बघतो, एका वर्षामध्ये 2-2 3-3 रेस्टॉरंट तिथे येऊन गेलेले असतात, 3-3 शॉप येऊन गेलेले असतात.
हं. बरोबर. मग हे असं का होतं?
मग तेच ना, मग हे लोक त्या व्यवसायामध्ये टिकतच नाही. त्यांना असं ते काय करतात माहिती आहे का, बाहेरून लाईफस्टाईल बघतात. आज समजा मी ॲट the age of 28 माझ्याकडे चांगला बंगला आहे, माझ्याकडे चांगली टीम आहे, माझ्या सोशल मीडियावरती चांगलं कंटेंट बनवतोय मी, माझ्याकडे चांगली गाडी आहे, मी चांगल्या ठिकाणी राहतो, चांगल्या ठिकाणी बसतो.
हं. हं, हं. हं.
मुलं ते बघतात किंवा लोक ते बघतात, त्यांना काय वाटतं की येस, निलेश जर चहाच्या माध्यमातून करू शकतो तर आम्ही पण करू शकतो, नक्कीच करू शकतो. पण निलेशने जे म्हणजे सहन केलेलं आहे, हा ते तुम्हाला करावं लागेल.
स्ट्रगल केलंय.